नमस्कार मित्रांनो, welcome to the channel Ayurveda with Siddhant. आज आपण पाहणार आहोत जलमहाभूत. जलमहाभूतमध्ये आज आपण जलमहाभूतचे वर्गीकरण, श्लोक आणि जलमहाभूतचे गुण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण श्लोक बघूया. शीत स्पर्शवत्यः आप, म्हणजेच ज्या महाभूतामध्ये शीत स्पर्श प्रकर्षाने आढळून येतो त्यास आप म्हणजेच जलमहाभूत असे म्हणतात. आता आपण त्याचे वर्गीकरण बघूया. वर्गीकरणमध्ये जलमहाभूत हे दोन प्रकारमध्ये विभागलेले आहे, नित्य आणि अनित्य. नित्य हे परमाणुरूप कारणरूप असते, तसेच अनित्य हे कार्यरूप असते. अनित्य हे तीन प्रकारमध्ये विभागलेले आहे, शरीरसंज्ञक, इंद्रियसंज्ञक, विषयसंज्ञक. शरीरसंज्ञकमध्ये सर्व जलचर येतात, त्याचप्रमाणे इंद्रियसंज्ञकमध्ये रसेंद्रिय येते, रसेंद्रिय म्हणजे जीवा. आणि विषयसंज्ञकमध्ये जलाच्या चार अवस्था येतात, ज्या आहे अंब, मरीची, मर, आप. अंब म्हणजे अंतरिक्षमधले जल, तसेच मरीची म्हणजे जे बाष्पभवन होऊन जल, जे बाष्पजल असते त्याला मरीची असे म्हणतात. तर तिसरा आहे मर. मर म्हणजे पृष्ठभागातील जल आणि आप म्हणजे पृथ्वीच्या आत असलेले जल. अशा प्रकारे विशेष संज्ञकमध्ये जलचे चार अवस्था सांगितलेले आहेत. त्यानंतर आपण बघूया मा जल महाभूताचे गुण. जल महाभूताचे एकूण चौदा गुण सांगितलेले आहेत. सर्वात प्रथम गुण आहे रूप. रूपमध्ये त्याचे भास्वर शुक्ल वर्ण असा रूप सांगितलेला आहे. त्यानंतर रसमध्ये लवण रस आणि मधुर रस हे त्याचे गुण सांगितलेले आहेत. त्यानंतर स्पर्श, जल महाभूतचे स्पर्श शीत आहे. चौथा गुण आहे द्रवत्व. द्रवत्वमध्ये सामान्यत द्रव रूपात असते असे सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर पाचवा गुण आहे स्नेह. स्नेह म्हणजेच एकत्र बांधणारा, जो एकत्र बांधतो तो जलमहाभूत. त्यानंतर संख्या, जलमहाभूतची संख्या एक आहे. त्यानंतर सातवा गुण आहे परिमाण. परिमाणमध्ये परमाणूचे परिणाम अणु असते, तर महाभूताचे महत म्हणजेच विभू असते. त्यानंतर पृथकत्व, ज्याला वेगळेपणा असतो ते पृथकत्व, म्हणून त्याचा एक हा पृथकत्व गुण आहे. त्यानंतर संयोग. संयोगमध्ये जल परमाणूचा परस्परांशी संयोग शक्य असतो, त्यामुळे त्याचा जलमहाभूतमध्ये हा गुण मांडलेला आहे. त्यानंतर विभाग, ज्याप्रमाणे संयोग होतो त्याचप्रमाणे विभाग देखील होतो. विभागमध्ये काय सांगितलेले आहे, कृत्रिमरित्या विलग करता येणे शक्य असते म्हणून त्यास विभाग म्हणतात. त्यानंतर परत्व. परत्वमध्ये चार अवस्था सांगितलेल्या आहेत, कोणत्या, ज्या आपण वरती विशेष संज्ञकमध्ये बघितल्यात, अंब, मरीची, मर आणि आप.
त्यानंतर अपरत्व. अपरत्वामध्ये काय सांगितलं? वर्षा ऋतूतील जल जे की सेवानार्थ असते, म्हणजे हीन मानले जाते. त्यानंतर तेरावा गुण आहे गुरुत्व, म्हणजेच जलीय पदार्थामध्ये चुंबकीय शक्ती असते, त्यामुळे त्याला गुरुत्व गुण आहे सांगितलेला. त्यानंतर चौदा गुण आहे चौदावा गुण आहे संस्कार. त्यामध्ये संस्कारद्वारे बदल शक्य असते, त्यामुळे संस्कार हा गुण जलमहाभूतमध्ये सांगितलेला आहे. अशा प्रकारे चौदा गुण व जलमहाभूताचे वर्गीकरण आपण आज बघितलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि काही डाऊट असतील तर कमेंट करा. Thank you.